Republican Party of India Athawale व शिवसेनेच्या वतीने उपोषणास बसण्यात आले आहे. नळ यो- नळ देणे या योजनेत अजून काम बाकी असून अजून रस्त्याचे अ, नुकसान होणार आहे व जन लोक या शेवगाव शहरातल्या जनतेच्या पैशाचे नुकसान.
काय नाही, पावसाचं वातावरण झालं.
लाईन कंप्लीट झाल्यानंतर या गावचा निधी जो सात आठ दहा कोटी तो आता न खर्च करता एक एक दीड वर्षानंतर ते काम पूर्ण करण्यात यावे.
तुम्ही पत्र दिलं का पाणी पुरवठा योजना पूर्ण केल्याशिवाय काम चालू करणार? शिवसेना व आर पी I Athawale गटाच्या वतीने आमरण उपोषण करण्यात येत आहे. शेवगाव शहरामध्ये महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थानमधून एकोणनव्वद कोटी रुपयाची पाणी योजना चालू आहे. त्या पाणी योजनेनिमित्त खोदकाम चालू आहे सध्या शेवगाव शहरामध्ये आणि त्या खोदकामाच्या सोबतच रस्त्याचे कामं देखील सुरू के- करून दिलेले आहेत प्रशासनाने. आमचं म्हणणं एवढंच आहे की अं, ह्याचे पाणीपुरवठा योजनेचे जे खोदकाम आहे, पाणीपुरवठा योजना पूर्ण झाल्याशिवाय कुठल्याही प्रकारे रस्त्याचे कामं करू नये, जेणेकरून शासनाच्या निधीचा अपव्यय व शेवगावकरांची होणारी फसवणूक टाळावी. एवढीच आमची मागणी आहे की पाणीपुरवठा योजना पूर्ण झाल्याशिवाय रस्त्याचे कामं करण्यात येऊ.